नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ज्या गोष्टीची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होता, आपल्याला सर्वांना एक अपेक्षित निकाल अपेक्षित होता, त्याप्रमाणे निकाल या ठिकाणी लागलेला आहे. आणि तुम्हाला माहित असेल, जिल्हा न्यायालय कोर्ट भरती किंवा जिल्हा न्यायालय भरती, लिपिक असेल, शिपाई असेल, लघुलेखक असेल, सर्व अपडेट ज्या दिवशी जाहिरात निघली, 4 डिसेंबरला जाहिरात आली होती, 4 डिसेंबर 2023 ला जाहिरात आली आणि त्या दिवसापासून तर आजपर्यंत मी संपूर्ण माहिती तुम्हाला वेळोवेळी देते. आणि आज सुद्धा कट ऑफचा निकाल आपल्या ठिकाणी आलेला आहे. जिल्ह्यानुसार कसा कट ऑफ लागला ते पाहिजे. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, मी एक 4 दिवसाखाली एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यात कट ऑफ बद्दल बोललो होतो. तुम्हाला एक सांगितलं होतं का सगळीकडे मध्यम पहिलं वाटायचं कट ऑफ 28, नंतर सांगितलं का लिपिक आणि शिपाईचा जो कट ऑफ आहे म्हटलं तो मी 22 नाही पण मी 18 ते 22, 20 ते 22 दरम्यान बोलत होतो मी, 20 ते 22. 18 वरती काही कुठला कट ऑफ आलेला जास्त नाही, फक्त 1-2 जिल्हे जर सोडले तर सगळ्यांचा कट ऑफ हा 22-24 दरम्यान लागलेला आहे. मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं तुमचं नाव यादीत आलं असेल तर तुमची पुढील प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया ऑन the spot fast मध्ये कधीही सुरू होते, म्हणजे जास्तीत जास्त एक 15 दिवस धरून चला. 15 मला वाटलं होतं की आधी response sheet, second answer key, second answer key नंतर normalisation, second answer key normalisation सगळं सोबतच आलेलं आहे. त्याच्यामुळे आता काहीच राहिलं नाही. आता राहिली ती म्हणजे फक्त स्किल टेस्ट, आणि त्या स्किल टेस्टची आपल्याला जोरदार तयारी करायची आहे. शिपाईची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना शिपाईची तयारी, लिपिकची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना लिपिकची तयारी. लिपिकला पण त्यांनी प्रत्यक्ष यादीतील उमेदवार घेत असताना त्यांनी प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना भागिले गुणिले 7 करून घेतलेले, म्हणजे प्रत्यक्ष यादीतील सुद्धा उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात घेतलेली आहे आणि त्याचबरोबर यांची पण संख्या मोठ्या प्रमाणात आहे. एका 7चा कट ऑफ लागलेला आहे. एका 7च्या कट ऑफ नुसार या ठिकाणी कट ऑफ आपल्या समोर जाहीर झालेला आहे. ज्या ज्या माझ्या आपल्या टेस्ट सिरीजला जवळजवळ 2-4 हजार मुलं होते, त्या सर्व टेस्ट सिरीजमध्ये माझ्या खूप संपर्कातील मुलांचे सिलेक्ट म्हणजे यादीत नाव आलेले आहे. त्या सर्वांचं मी मनापासून आपल्या हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी व आपली ऑनलाईन जी जिल्हा न्यायालय टेस्ट सिरीज होती त्या सर्व सदस्यांकडून मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो. मात्र खरा जो गोष्ट आहे किंवा जी खरी जी परीक्षा ही आता आपली पुढे आहे. आतापर्यंत दिमाखाची परीक्षा झाली, आता तुमच्या हातापायांची म्हणजे स्किलची परीक्षा आहे. आतापर्यंत तुमच्या मेंदूचं हे होतं, आता तुमची खरी वेळ आलेली ती म्हणजे स्किल दाखवण्याची वेळ आलेली आणि त्या स्किलवरती आता आपण पास होणार आहे आणि आपण त्या स्किलवरती आता आपल्याला निकाल जाहीर होणार म्हणजे जाहीर होणार आहे. मित्रांनो, याद्या पण लागलेला आहे, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमाला म्हणण्यापेक्षा पुढच्या लेक्चरला उर्वरित भागाला मी सुरुवात करतो. आलं लक्षामध्ये? चला, ज्या ठिकाणी आपल्याला हे आलं होतं ते पाहूया. आता हे तू आपल्या समोर दिसतंय मित्रांनो, हे जे आपल्या समोर दिसतंय ही कोर्टाची लिस्ट आहे P1 ची, P1. आणि मी तुम्हाला बोललो होतो का P1 चा कट ऑफ 18-20 18-20 ठीक आहे, परंतु 22 जाईन असं वाटत होतं. बघा, नगरला सागर सुरवाडे, सागर सुरवाडे 30 मार्क आहे विद्यार्थ्याला. आणि लक्षामध्ये हा टॉपर आहे नगरचा शिपायामधला. आणि मित्रांनो नगरला जागा I think 74 किती होत्या का I think मला कळलं नाही नगर जागा किती होत्या. आणि तुम्ही पाहू शकता का मुलं घेतलेत किती, आणि याच्यावरून तुम्हाला समजेल की अहमदनगरचा कट ऑफ किती लागला. हे बघा नगरची लिस्ट ही 578 पोरं घेतलेत आणि नगरचा कट ऑफ आहे 21.96, म्हणजे तुला 21.50 जरी असेल ना 50 तरी तुझा कार्यक्रम ओके. आणि लक्षामध्ये 21.96 एवढा पद्धतीत किंवा 21.96 एवढी काय झालेली त्या ठिकाणी कट ऑफ नगरचा लागलेला आहे. आणि लक्षामध्ये म्हणजे कट ऑफ सगळे 20 प्लसच गेलेत, मोस्ट ऑफ कट ऑफ 20 plus गेले, लक्षात ठेवा 20 22 20 22 दरम्यान कट ऑफ आहे. आता पुढचं अकोल्याचं आहे. अकोल्याचा जर विचार करता, अकोल्याचा जर विचार करायचा झाला तर अकोल्याला पण तुम्ही बघा, आता जागेचं शेड्यूल माझ्याकडे नाही टोटल जागेचं, मी याच्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ टाकेन. तुम्ही बघा अकोल्याला किती मुलं घेतले, 314 घेतले आणि अकोल्याचा कट ऑफ गेला 22 वरती. शिपायाचं बोलतोय मी. आता अमरावतीचा जर विचार करताय तुम्ही अमरावती, तर अमरावतीचा कट ऑफ जो आहे, अमरावतीचा कट ऑफ जो घेतलाय तो सुद्धा कट ऑफ त्यांनी घेतलाय जवळ जवळ मला वाटतं 23 वरती. कुठे गेला अमरावतीचा कट ऑफ 23 वरती. काही ठिकाणी लिपिकचे कट ऑफ 23चे आहेत, काही ठिकाणी क्लर्कचे कट ऑफ 23चे आहेत, काही ठिकाणी लिपिकचे कट ऑफ, एकाच ठिकाणी लिपिकचं कट ऑफ 12 का काहीतरी आलं, फार खाली आलेलं कट ऑफ. आणि लक्षामध्ये म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता शिपायाला सुद्धा भरपूर मुलं या ठिकाणी. आता बघा औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरला ही जी आहे अर्चना गायकवाड, अर्चना सोपान गायकवाड 28 मार्क टाकले त्या विद्यार्थिनींनी. आणि लक्षामध्ये अर्चना सोपान गायकवाड या विद्यार्थिनी किती मार्क टाकल्यात, 28 मार्क या ठिकाणी टाकलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने जर मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपल्याला मार्क असतील आणि ही जी यादी, ही संपूर्ण यादीतील इथं वरती काय सांगितलंय, list of candidate eligible for the cleaning and काय ऍक्टिव्हनेस टेस्ट, जी क्लिनिंग अँड ऍक्टिव्हनेस टेस्ट आहे याच्यासाठी तुम्ही पात्र झालेले आहात. आता याच्यामध्ये मी सांगू नाही शकत इथं सागर, राहुल, शुभम, गणेश, शिवनाथ, सुरन, मुकुंद, अजित गायकवाड कोणाचं काम होईल हे मी नाही सांगू शकत, कारण का सगळं काय आता स्किलवरती. क्लर्कला ज्याला ऐका, ज्याला क्लर्कला 36 मार्क आहेत, हॅलो लेक्चरमध्ये मॅडम नंतर फोन करा, ओके. ज्याला क्लर्कला 36 मार्क आहेत, 36, तो सुद्धा होईल का नाही सांगू नाही शकत, कारण का तुम्ही आपल्या याचं बघितलं असेल कशाचं, आपल्या याचं ही शिपाईची, मी शिपाईचे अजून राहिले तुमचे दाखवा, शिपाईचे भरपूर राहिले, तुम्ही पाहून घ्या. मी लिस्ट टेलिग्रामला टाकतो, आपल्या टेलिग्रामच्या लिंकला खाली जॉईन व्हा. आणि लक्षात ठेवा बाळांनो, माझं ऐका, ए राजांनो, स्किल टेस्टवरती भर द्या. स्किल टेस्ट काय जास्त कालावधी राहिलेला नाही, लगेच स्किल टेस्ट होणार. हे जे स्किल टेस्ट आहे हे लगेच होणार. जे नवीन पोरं आहेत, नवीन जे मुलं आहेत, नवीन पोरं लिपिकलावाले किंवा शिपाईवाले का जे आपल्या संपर्कात नाही अजून, त्यांनी माझा हा नंबर आहे 9766853675, याच्यावरती व्हॉट्सअपला मला SMS करा. सगळ्या अपडेट सगळं रोजच्या रोज काय होईल मिळत जाईल. आणि लक्षामध्ये ठीक आहे, चालते चला.
बघा या ठिकाणी पहिलंच आहे अहमदनगरला गणेश काय वारंगुळे सदोतीस. हा हे प्रॉब्लेम काय झाला मित्रांनो, माझा आत्ताच माझा एक क्लर्कला माझा एक माझ्या विद्यार्थी दोघ जण, एक मनोज पवार म्हणून आहे जळगावचा आणि एक मला वाटतं काहीतरी चव्हाण म्हणून आहे, चव्हाण काय करा तो वैभव चव्हाण का काहीतरी 40 गावचा आहे, माझ्यासोबतच असतं तिथं ते. तुम्हाला सांगतो ह्या मुलांना मार्क होते 20 स्टार्टिंगला, ह्या मुलांना कट ऑफ मध्ये ते काही बसत नव्हते, पण नॉर्मलायझेशन त्यांची फर्स्ट शिफ्टला पेपर असल्यामुळे फर्स्ट शिफ्टचे मार्क खूप वाढलेत. पहिली जी शिफ्ट होती त्या पहिल्या शिफ्टचे सगळ्यांचे मार्क वाढले, त्यांचे मार्क झाले डायरेक्ट 25 25 26 26 मार्क झाले त्यांचे, डायरेक्ट 25 26 25 26 असे मार्क झाले आणि टोटल मध्ये गेले. आणि लक्षामध्ये लिपिकला मार्क पडत नाही, आपलं लिपिकला फर्स्ट शिफ्टलाच फक्त नॉर्मलायझेशन मोठ्या प्रमाणात झाले. तुम्ही पाहू शकता नगरचा, आता तुम्ही नगरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तुम्हाला नगरचा कट ऑफ दुसऱ्या ठिकाणी अहमदनगर, आणि हे बघा शक्यतो हे कोर्टाकडे जाणार बरं का, टायपिंग बिपिंग हे मागच्या वेळेस झालं ना कोर्टाने घेतली, सेम तशा टायपिंग असण्याची शक्यता I think मला बघ. मार्क ऑफ 40 नॉर्मलायझेशन स्कोअर आहे, हा नॉर्मलायझेशन करून आलेला स्कोअर आहे. लक्षामध्ये कदाचित कोर्टाकडे जाऊ शकते असं मला वाटतंय. आता या ठिकाणी यांनी बघा तुम्हाला सांगतो यांनी किती पोरं घेतले माहिती का टायपिंगला. ह्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये जागा बऱ्याच होत्या आणि जागांच्या तुलनेत एका सात म्हणजे ते जेवढा टोटल जागा ना तेवढे एका सात घेतात, हे लक्षात ठेवा. अहमदनगरचे भरपूर पब्लिक घेतला अहमदनगरने पण. आता तुम्हाला एकच मिनिट, अहमदनगर किती पब्लिक घेतलं टोटल 1252 घेतलं आणि अहमदनगरचा कट ऑफ लिपिकचा किती आला भाऊ 23. अरे एवढे मार्क असतात मुलांना. आता मी तुम्हाला एक व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं का 22-23 कट ऑफ सेफ राहील, पण हा मी सांगितलं होतं 25 प्लस वाले सेफ डायरेक्ट, 25 वाल्यांचा विषय नाही, 25 वाले पूर्ण सेफ आहे मी सांगितलं होतं आणि ते तसंच झालं, जसं बोललो तसं झालेलं आहे. फक्त राहिलं काय 22-23 मध्ये गडबड झाली थोडी, 22-23 22-23 मध्ये गडबड झाली थोडीशी, ठीक आहे. महत्वाचं काय आता का तुम्ही बघा 37 मार्क एक मुलगा आहे, 36 व 2 मुलं आहेत, 35 व 1 आहे, 34 व 4 आहेत, 33 व परत एवढे. मी काय सांगितलं का याच्यामधली कट ऑफ, याच्यामध्ये काय झालं तुम्ही एका एका मार्कावर 10 10 15 15 मुलं धरली तरी कट ऑफ हा 22-23 पर्यंत येत होता आणि ते मी जसं शेड्यूल काढलं होतं सेम त्याचनुसार झालेलं आहे आणि ते जे आपण आपलं क्रायटेरिया वापरला होता तसंच झालंय. फक्त इथं काय झालं वरच्या साईडला जास्त मार्कावाले जे विद्यार्थी ते कमी आहेत आणि खालच्या साईडला भरपूर मुलं आहेत, त्याच्यामुळे मग ते कट ऑफ वाढलेले आहेत, बाकी काय नाही. नाही तर जनरली कट ऑफ 20-22च्या दरम्यान पाहिजे होता आणि तो जनरली कट ऑफ 22-23च्या दरम्यान पुढे कट ऑफ तो गेलेला आहे. आणि लक्ष म्हणजे तुम्ही सगळं पाहू शकता या ठिकाणी. जळगाव आहे, मुंबईचा कट ऑफ जरा बऱ्यापैकी गेला, स्मॉल कॉटेजचा I think मला वाटतं मुंबईचा, परभणी बिरभणी भरपूर आहे. तुम्ही कट ऑफ पाहून घ्या बाळांनो, सगळ्या मुलांचे कामं झाले, त्यांच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार. आणि कट ऑफ प्रत्येक ठिकाणी लय मार्क पडलेले. आता तुम्ही पुण्याचा विचार करू आपण थोडासा, पुणे कोर्टाकडे जातोय आपण, जिल्हा कोर्ट पुणे.
जिल्हा हा हे बघा पुणे घ्या, हे बघ हे बघ पुणे ज्युनियर क्लर्क बघ 38 वर टॉपर आहे, 37 वर 3 आहे, 36 वर 3 आहे, 35 वर 2 आहे, 34 वर 4 आहे, 33 वर म्हणजे आला का कट ऑफ आलं का 38 वर 33 परत आलं का 5 मार्क खाली खाली 18 पोरामध्ये 5 मार्क तुटले, म्हणजे ही गंमत असती. परंतु पुढे झालं काय, खालीच्या वेळी तिकडे जाशील ना त्यावेळेस काय झालं का खाली लय कट ऑफ हे लागला. मग हायेस्ट कट ऑफ मला वाटतं कुठला गेला असेल तर पुण्याचा नाही, सगळ्यात कमी कट ऑफ ते मुंबई क्वार्टर लागला 12, 13, 14 मार्काचा काहीतरी कट ऑफ लागला तिथं. ओके पुणे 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 पुणे, अरे यार कॉल नका करू, सारखं कॉल चालू तुम्हाला प्लीज. हा पुणे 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 24, अरे पुण्याच्या एवढं खाली आलं cut off. Pune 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 your might on, अरे यार सॉरी हा, चार्जिंग संपले माझ्या लॅपटॉपचे, एक मिनिट. पुणे पुणे पुणे, हा हे बघा पुण्याने किती घेतले बघा, पुण्याने घेतल्यात 1266 आणि 23चा कट ऑफ आहे. संपला विषय, सगळ्यांचे कट ऑफ 23चेच लागले, साधारणतः कट ऑफ लागले सगळ्यांचे 22 23 या दरम्यानच सगळे कट ऑफ झाले. आलं लक्षामध्ये, सगळे सगळे सिरियलवर कट ऑफ त्या दरम्यानच लागलेले, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे लोड घेऊ नका बाळांनो, चांगला स्किलची तयारी करा, आता स्किल टेस्टला जोर द्या चांगला, कारण का सगळं काय आता डिपेंड राहणार आहे ते म्हणजे तुमच्या स्किल टेस्टवर सगळं काही डिपेंड आहे. जो स्किल टेस्टला पास होईल त्याचं नाव यादीत येईल, अन्यथा कोणाचं यादीमध्ये नाव येणार नाही. आणि लक्षामध्ये स्किल टेस्ट फार अतिशय महत्त्वाची असते. मी पण तो पेपर दिला होता, मी स्किल टेस्टला आहे, मात्र स्किल टेस्ट आता किती कशी होईल काय त्याच्यावरती डिपेंडिंग राहील सगळं, कोण कसं होतं, कोण किती घेतात, किती विद्यार्थी घ्यायचे, काय वगैरे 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 ते सगळं होईल. त्याच्यानंतर नुसते स्किल टेस्ट बसून नाही, कारण का पुढं महत्त्वाची 20 मार्काची जी मुलाखत आहे तुमची ती फार महत्त्वाची असणार आहे, कारण त्याच्यामध्येच फार डिपेंडिंग राहतं. 20 आणि 20 40, 40 आणि 20 60, 60 आणि 23 80, हा सॉरी हा 40 मार्काचा पेपर, म्हणजे हे 40 पैकी 20 मार्काची इंग्लिश टायपिंग, 60, 20 मार्काची मराठी टायपिंग, 80 आणि 20 मार्काची मुलाखत. मुलाखतीला जरी तुम्हाला जास्त मार्क आले तर म्हणजे ह्या निकालाचं शेवटपर्यंत सांगू नाही शकत, वर खाली काही होऊ शकतं, नशीब शेवटी तुमच्या सोबत राहणार तुमचं, वरती खालती काही होऊ शकतं. आलं लक्षामध्ये? चालतंय मित्रांनो. आणि पोलीस भरतीची तयारी करत असाल तर पोलीस भरतीवाल्या पण विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे, एक बुक आलेलं आहे मार्केटमध्ये सध्या नवीन, काल पण परत एक नवीन बुक आले, 1 2 आणि 3 असे तिन्ही भाग आलेले आहेत. भाग 1 भाग 2 3 3 60 जम्बो मित्रांनो. पोलीस भरती प्रश्नपत्र विश्लेषण स्पष्ट करणे, प्रत्येक प्रश्न स्पष्टीकरणाचं विश्लेषण दिलेलं, एवढं सोपं नाही, प्रत्येक प्रश्न स्पष्टीकरणाचं विश्लेषण दिले. पुण्यातील तज्ज्ञ प्राध्यापकांकडून परिपूर्ण दर्जाने विश्लेषण सुटसुटीत मान्य, एका प्रश्नातून संभव 10 प्रश्न तयारी होती या ठिकाणी. आगामी मुंबई पोलीस व इतर परीक्षा दृष्टिकोन प्रत्येक PYQ प्रश्न 360 अँगलने सखोल विश्लेषण स्पष्टीकरण केलं नाही मित्रांनो. सोबत आगामी संपूर्ण झाले 100 प्लस स्पष्टीकरण व्हिडिओ, 27 प्लस टॉपिक वाईज रेस्ट टँक, 27 सर्व टेस्ट टँक सगळं आहे मित्रांनो. 7 जुलैचे पेपर आहेत, नामांकित अकॅडमीचे पेपर आहे, 12 ते 21 जुलैच्या दरम्यान झालेले पण पेपर आहे, कालचे पण पेपर आहेत, 3 टप्प्यामध्ये पेपर आलेले. अतिशय महत्त्वाचं पुस्तक, हे पुस्तक पण तुम्ही खरेदी करू शकता. ओके चालतंय मित्रांनो, परत आता नवनवीन अपडेट नवनवीन घेऊन त्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमच्या रजा घेतो. जय हिंद, जय भारत.